आंबेडकरी चळवळीतील वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांच्या विश्वासू नेत्या आयुष्यमती प्रभावती आई सिद्धार्थ खंदारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ अतिशय हर्ष उल्हासामध्ये त्यांचा वाढदिवस इथं संपन्न झालेला आहे. घरी बुद्धवचनाचा सुत्तपठणाचा पाठ झालेला आहे. त्यांना त्याही ठिकाणावर आशीर्वाद दिलेला आहे. विशेष म्हणजे या वसमत तालुक्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही बौद्ध व्यक्तीनं आमदार होण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही, परंतु एक महिला असूनसुद्धा आमदार होण्याचा जे त्यांचा संकल्प आहे, त्यांचं जे स्वप्न आहे, तर त्यांनी तसं धाडस व्यक्त केलेलं आहे. आणि आज या वसमत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणावर भावी आमदार प्रभावती सिद्धार्थ खंदारे असे बॅनर पोस्टर आपल्याला पाहायला मिळतात. मी या ठिकाणावर त्यांना पुढील भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, विशेषतः आंबेडकरी महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. नगरसेविका होण्याचं, झेडपी अध्यक्ष सदस्य होण्याचे स्वप्न, आमदार होण्याचे स्वप्न, खासदार होण्याचे, मंत्री होण्याचे स्वप्न आमच्या माता भगिनींनी, महिलांनी पाहिले पाहिजे आणि त्यानुसार आपली वाटचाल केली पाहिजे. आंबेडकरी चळवळीमध्ये, बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करताना उपासिका प्रभावती सिद्धार्थ खंदारे यांनी तशी इच्छाही व्यक्त केलेली आहे आणि मी निश्चित म्हणजे त्यांना या ठिकाणावर आमदार होण्यासाठी शुभेच्छाही व्यक्त करतोय. त्यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं, यशाचं जावं अशी मंगलकामना या ठिकाणावर व्यक्त करतो. सर्वांचं मंगल.
खंदारेताई यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही नांदेडवरून इथे आलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला ताई उभ्या राहणार आहेत. त्या निमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि भावी आमदार खंदारे ताईच होतील अशी आशा आम्ही बाळगतो आणि त्यांना प्रचार आणि प्रसारासाठी आम्ही त्यांना जेवढी आमच्याकडनं मदत होईल तेवढी आम्ही त्यांना करतो. आणखीन एकदा तुमच्या बर्थडे निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रथम सर्वांना जय भीम. या देशातील तमाम बहुजनांच्या महामानवांना व महामातांना त्रिवार वंदन करते आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो काही मला शुभेच्छांचा वर्षाव आला त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं मी मनस्वी आभार मानते. आज जे म्हणजे सगळ्यांनी हे केले की बाबा उद्याची भावी आमदार म्हणून खंदारेताईच्या नावाची जी घोषणा केली, तर आतापर्यंत गेल्या मी 10 वर्षापासून बघते, 10-15 वर्षापासून मी पक्षामध्ये काम करते आणि अनेक पक्षांचं बघते की गेल्या काही म्हणजे इथली जी पुरुषप्रधान संस्कृती आहे, तर या पुरुषप्रधान संस्कृतीला कधीही महिलांना समोर जाणं आवडत नाही आणि महिलांना आतापर्यंत एकाही प्रस्थापित पक्षांच्या लोकांनी महिलांना अजिबात आतापर्यंत उमेदवारी दिली नाही. विधानसभा या मतदारसंघाची उमेदवारी वसमत मतदारसंघामध्ये आतापर्यंत एकाही महिलेला मिळाली नाही. आणि आता जो महिलांचा रेटा आहे की याच्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये 2024ला मग तो कुठलाही पक्ष असो, त्या पक्षानं महिलांना जास्तीत जास्त संख्येनं उमेदवारी द्यावी आणि जे इथल्या महामानवांनी महिलांसाठी काम केलं त्यासाठी अगदी योग्य राहील आणि जे पक्ष प्रस्थापित पक्ष महिलांना उमेदवारी देतील त्या पक्षाचं मनातून आम्ही स्वागत करू. आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून मी वंचित बहुजन आघाडीचं काम करते आणि सर्व आज कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे काही आज त्यांनी माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रमानिमित्त त्यांनी जे हे केलं की बाबा इथून पुढं खंदारेताई हे भावी आमदार आहेत आणि त्यांची जर जी भावना असेल, कार्यकर्त्यांची भावना असेल आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वरिष्ठांकडे जर त्यांनी मागणी करत असतील की खंदारेताईला विधानसभेचं तिकीट देण्यात यावं, तर त्यासाठी जर मला पक्षाने माझा जर विचार केला तर मी नक्कीच इथल्या विधानसभेत लढू इच्छिते आणि ते परिपूर्ण प्रयत्न करेल लढण्याचा. जय भीम.